पाणी आलं की ते पाणी सोडावं लागलं. आता मला कोणीतरी सांगितलं इथल्या पुलावर 1 लाख क्युसेस पेक्षा जास्त पाणी होतं. कधी स्वप्नात आपल्याला वाटलं नाही की एवढं पाणी येईल. धरणातलं पाणी आणि आपल्या फ्री कॅचमेंट एरियातलं पाणी, हे सगळंच पाणी उतारावर तिकडे आलं आणि म्हणून हे सगळं संकट उभं राहिलेलं आहे. परंतु तुम्ही धीर घालू नका. आम्ही सगळेजण ह्याला द्या रे मुख्यमंत्री. आम्हाला कळतंय ना, आम्ही काही इथं गोटे खेळायला आलोय? त्याला एवढं राव, सकाळी 6ला सुरू केलं बाळा मी करमळ्याला. म्हणजे जे काम करतं ना त्याचीच मारा.
बघा ना, आता एवढं जीव तोडून चालतोय, अजून पण एका ठिकाणी जायचंय. आम्हालाही कळतंय ना, आम्ही लाडक्या बहिणींना आज किती मदत करतोय. आज 45,000 कोटी रुपये वर्षाला तिथं मदत करतोय. शेतकऱ्यांची वीज माफी केली, 20,000 कोटी रुपये भरतोय. इथंही साधू वल्लाळ माझा कार्यकर्ता, यांनी मला रात्री फोन केला की दादा, असं असं इथं परांडा.